पुरोगामी अशी ओळख असलेल्या छत्रपती शाहू महाराज यांच्या कोल्हापुरात अद्यापही जातीयवाद कमी झालेला नाही, असे एका घटनेतून सिद्ध होत आहे. राजेंद्रनगर येथील आर्यन तावडे संचलित बर्ड्स इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला सहलीस नकार दिल्यामुळे भेदभाव केल्याची घटना उघडकीस आली. याबाबत विद्यार्थ्याची आई रेश्मा शिवराम बुधाडकर यांनी मुख्याध्यापिका उर्मिला शिंदे यांच्या विरोधात राजारामपुरी पोलीस ठाण्यात अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. बुधाळकर यांचा मुलगा सहाव्या वर्गात शिकत आहे. विद्यार्थ्यांची सहल जाणार होती. सहलीचे पैसे भरण्यासाठी त्या गेल्या होत्या. त्यावेळी मुख्याध्यापिका शिंदे यांनी जातीयवादक शब्द वापरून अपमानित केले.
मला शिकतोय आता पाचवीला आहे आणि शाळेत गेल्यावर मुलांना सहल चालू होता. सहलीला फी भरायला गेले होते मी. मीटिंग होती नऊ वाजता. नऊ वाजता मीटिंगला अटेंड झाले. फी भरायला गेल्यावर त्या टीचर म्हणले, खाली जाऊन पैसे भरा काउंटरला आणि कन्सर्न लेटर घेऊन आम्हाला वरती दाखवायला या म्हणले. त्यामुळे त्यांनी म्हणले, खाली पैसे भरायला गेल्यावर त्यांनी म्हणले, तुमच्या मुलग्याला मी सहलीला नेऊ शकत नाही. मग मी का म्हणून विचारलं तर त्यांनी काय म्हणले, वरती उर्मिळा मॅडमला जाऊन विचारा म्हणले. वरती उर्मिळा मॅडमला विचारायला गेल्यावर त्यांनी काय म्हणले, मोबाईल काउंटरला जमा करा आणि मग आतमध्ये एंट्री द्या. मग तिथं आतमध्ये गेल्यावर त्यांनी काय म्हणले आम्हाला, मी म्हणलं का माझा मुलगाला नेऊ शकत नाही. उर्मिळा मॅडमला मी परत विचारलं हे गोष्ट. उर्मिळा मॅडम म्हणले, तुमच्या मिस्टरांना सांगितलं होते का नेणार नाही, तुम्हाला तीस हजार रुपये भरायला सांगितलं होतं, तुम्ही भरलेलं नाही, त्यामुळे तुमच्या मुलग्याला आम्ही नेऊ शकत नाही. आणि तुमची समाज आणि तुमची जात फुकटची खायची लायकीची आहे आणि आत्तापर्यंत तुम्ही हे सवलती घेत आला, इथनं पुढं पण ते सवलती घेणार. तुमच्या आर टीवाल्यांच्यामुळं आमच्या अदर ॲक्टिव्ह अदर मुलांची ॲडमिशन लॉस व्हायला लागले स्कूलला, त्यामुळे तुमच्या मुलाला आम्ही नेऊ शकत नाही.
राजारामपुरी पोलीस स्टेशनची हद्दीमध्ये बर्ड्स इंटरनॅशनल स्कूल म्हणून एक स्कूल आहे. तिथे मुख्याध्यापिका उर्मिला शिंदे त्या मॅडमनी एक मुलगीची पालकांसोबत काही अनावश्यक कमेंट्स केलेले आहे, जातीवाचक म्हणून एक आरोप आहे. त्याबद्दल आम्ही गुन्हा रजिस्टर केलेले आहे आणि त्याची तपास उप उपविभागीय पोलीस अधिकारी कोल्हापूर सिटी आधी त्या मॅडमकडे आहेस. ते पारदर्शक पूर्व पारदर्शकपणे आणि चांगला तपास होऊन जाईल आणि त्यातलं काहीतरी आरोप प्रमाणे काहीतरी आम्हाला पुरावा भेटला त्याप्रमाणे त्यांच्या विरुद्ध चार्जशीट दाखल होऊन जाईल. आणि एक आग्रह असा आहे की आर टी ईमध्ये गव्हर्मेंट ऑफ इंडियाची बंधन आहे की पंचवीस टक्के सगळ्यांना द्यायचं. E W S economically weaker सेक्शन्सची मुलगा मुलगीला सगळ्या समाजामध्ये चांगलं शिक्षण मिळावी आणि तो पण बाकी मुलासोबत बाकी परिवार कुटुंबासारखं त्यांची पण चांगला भविष्यात व्हावी म्हणून एक चांगला इनिशिएटिव्ह आहे. त्यातलं एक राईट सेन्समध्ये घ्यायची आवश्यकता आहे. सगळे टीचर्सला त्यांची त्यांची स्कूल मॅनेजमेंट सेन्सिटाईज करून सगळ्या मुलांना आर टी ईची मुलांना पण सगळ्या मुलासारखं ट्रीट करायची आवश्यकता आहे.